नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मगदूम सर मराठी या युट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण एक बोथकथा पाहणार आहे. बोधकथेचे नाव आहे बेडकी फुगली आणि बैल झाली. बेडकी फुगली आणि बैल झाली. मित्रांनो, असं कधी होऊ शकेल का? पण काही लोकांचा अट्टहास जो असतो तो अट्टहास, त्या अट्टहासापोटी होणारा परिणाम, परिणामांचा विचार कधीच केला जात नाही. एकदा एका तळ्याजवळ दोन बैल चरत असतात. ते चरण्यात मग्न असल्याने त्यांचा मालक निवांतपणे तळ्याचे निरीक्षण करत बसलेला असतो. तळ्यात असणाऱ्या बेडकापैकी एक बेडकी तळ्याच्या काठावर येते. काठावरून इकडे तिकडे पाहते तर तिला बैल दिसतो. बैल चरतेला पाहून तिला वाटते, हा बैल तर वरून एवढा मोठा झाला आहे, मी पण या बैलाएवढी होऊ शकते. आणि तिने आपले अंग फुगवले. तिला वाटले आता आपण बैलाएवढे झाले. बेडकीने आपल्या मुलांना बोलवले आणि म्हणाले, बघा मी बैलासारखी मोठी कशी होते. बेडकीने जोरात श्वास घेतला व बेडकी फुगली. मुलांना बेडकी म्हणाली, झाले की नाही मी बैलाएवढी? यावर मुले म्हणले, नाही अजून. बेडकीने पुन्हा श्वास घेतला आणि मुलांना म्हणाली, झाले की नाही मी बैला एवढी? मुलांनी नकारार्थी मान हलवली. आपल्या आईच्या श्वास घेऊन मोठे होण्याच्या कसरतीने मुलांना मजा वाटत होती. ते आनंदाने नाचत आईकडे बघत म्हणत होती, नाही बैल तुझ्यापेक्षा मोठा आहे, आणखी मोठी होऊन दाखव. असे करता करता बेडकीच्या अंगावरील सर्व सुरकुत्या आता ताणल्या होत्या. बेडकीला श्वास घेणेही मुश्किल झाले होते, पण तिला मी बैला एवढी होऊ शकते हे दाखवायचे होते. या अट्टहासाने ती जास्तच फुगण्याचा प्रयत्न करत होती. अखेर मुलांनी तिला सांगितले, तू बैला एवढी होऊच शकत नाहीस. म्हणून ती स्वतःवर चिडली आणि बेडकीला राग आला. रागाने तिने सर्व ताकद एकवटून मोठी झाली. सर्व त्वचा ताणल्यामुळे फुगा फुटावा तशी बेडकी फुटली आणि तिच्या शरीराचे तुकडे तुकडे झाले. मित्रांनो, बेडकीच्या शरीराचे तुकडे पाहून मुले दुःखी झाली. त्यांची चूक त्यांच्या लक्षात आली. कारण वेळेतच चूक लक्षात येणं गरजेचं असतं. काय परिणाम होते याचाही विचार करणं गरजेचं असतं. पण तो परिणाम मुलांना न कळाल्यामुळं त्यांनी मजेमध्येच आईला मोठं मोठं होण्यास सांगितलं. आईनंही परिणामाचा विचार न केल्यामुळं शेवटी पश्चातापाची वेळ आली. मुले मोठमोठ्याने रडू लागली, आरडाओरडा आईसाठी करू लागली. त्यांच्या रडण्याने तळ्यातील बेडूक बाहेर आले. बेडकीची अवस्था पाहून त्यांनाही दुःख झाले. जाणकार बेडकी म्हणाली, कुवत पाहून काम करावे. कसलाही विचार न करता नको ती गोष्ट करायला गेल्याचा हा परिणाम. उगाचच आभाळाला गवसणी घालू नये. म्हणजेच मित्रांनो, या ठिकाणी तात्पर्य जर बघितलं तर अविचाराने संकटाला निमंत्रण मिळते हे लक्षात घेणं गरजेचं आहे. कोणताही विचार केल्याखेरीज आपण पाऊल टाकू नये, अन्यथा संकटाला निमंत्रण मिळू शकते. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.